नमस्कार मित्रांनो, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे दोन हजार पंचवीसची. तर मी कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही बोलणार आहे. चार पॅनल उभं राहिलेले आहेत, जवळपास माजी आजी संचालकांचा मिक्स पॅनल आहेत सगळे. कोण विरोधामध्ये कोण सत्तेमध्ये याच्याशी मला काही एक घेणं देणं नाही आहे. प्रॅक्टिकल माझं जे म्हणणं आहे ते म्हणणं आहे सभासदांसाठी. जो शेतकरी वर्ग आहे त्या शेतकरी वर्गाला फायनान्सचं नॉलेज अजिबात नाही आहे, त्या फायनान्सच्या नॉलेजसाठीही मी व्हिडिओ बनवतो आहे. तर प्रॅक्टिकली मित्रांनो, तुम्ही जर विचार केला तर चौतीसशे रुपये भाव हा माननीय अण्णांनी दिला होता दोन हजार एकोणीसमध्ये. आणि जर इन्फ्लेशन रेटेड जर तुम्ही बघितलं, म्हणजे महागाई ज्या पद्धतीनं वाढत गेली आहे दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत, त्या महागाईमध्ये चौतीसशे रुपयाची व्हॅल्यू आजच्या ठिकाणी काय आहे हे तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला कळेल की तुमचं किती मोठं नुकसान झालं आहे. तुम्ही chat G P T use करत असाल, गुगल यूज करत असाल, कॅल्क्युलेटर यूज करत असाल, तुम्ही काही पण यूज करून बघा. चौतीसशे रुपयाची दोन हजार एकोणीसला जी व्हॅल्यू होती ती व्हॅल्यू आत्ता सध्या चार हजार सातशे रुपये आहे. म्हणजे प्रॅक्टिकली जर बघायला भेटलं तर आत्ता सध्या दोन हजार पंचवीसमध्ये जो सभासदांना भाव मिळायला पाहिजे होता तो भाव चार हजार सातशे रुपये मिळायला पाहिजे होता. कोण काय म्हणलं इतिहासामध्ये त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही आहे. कोणीतरी म्हटलं असेल की दोन हजार एकोणीसमध्ये जर कारखाना नीटनेटका चालला असेल तर चार हजार रुपये भाव मिळायला पाहिजे होता. तर त्या टायमाला जर चार हजार रुपये भाव मिळायला पाहिजे होता तर आत्ता सध्या त्याची व्हॅल्यू जी आहे ती पाच हजार सातशे रुपयापर्यंत जाते आहे. बट आपण प्रॅक्टिकल थॉट प्रोसेसवरती विचार करूयात की एक्झॅक्टली गणित सभासदांसाठी कसं जुळतं, शेतकऱ्यांसाठी कसं जुळतं. कारण की कारखाना कोणाच्या हातामध्ये आहे, कोण संचालक बॉडीवरती आहे, कोण भाव डिसाईड करतंय, याच्याशी मला काही एक घेणं देणं नाही आहे. प्रॅक्टिकल माझा पॉईंट ऑफ व्ह्यू समजून घ्या, बिझनेस कसा चालतो. बिझनेसमध्ये एक असतोय प्रोड्युसर. आता सहकार जो क्षेत्र आहे, कारखाना कारखानदारी जी आहे त्या कारखानदारीमध्ये तीन सेक्टर येतात. एक म्हणजे असतो प्रोड्युसर, जो म्हणजे आहे माझा सभासद शेतकरी, जो रात्रंदिवस घाम गाळतो, त्याचा ऊस चांगला कसल्या पद्धतीने येईल त्याचा विचार करतो आणि त्या ऊसाला भाव किती मिळाला पाहिजे याचा विचार करतो. सेकंड नंबरला येतं प्रोडक्शन, आणि प्रोडक्शनपासूनचे जो पार्ट आहे तो सगळा पार्ट संचालक मंडळ जे आहे ते बघतं. मग कारखाना किती लॉसमध्ये होता, किती तोट्यामध्ये होता किंवा किती फायद्यामध्ये होता, एक्सपान्शन किती रुपयाचं झालं किंवा त्याच्यानंतर साखरेचे भाव किती पडले किती नाही पडले, याच्याशी कोणाचं काही एक घेणं देणं नाही आहे. घेणं देणं फक्त असतं सभासदाला, ज्याचा ऊस तुटून जातोय, कारण की त्याला अपेक्षा असते की वर्षानुवर्ष मला एक चांगला भाव मिळाला पाहिजे. प्रॅक्टिकली जर तुम्ही विचार करायला गेला, थोडासा विचार करा, जास्त विचार करण्याची गरज नाही आहे. सगळ्या गोष्टी मी या कॉम्प्लिकेटेड नाही करणार आहे, सिम्पल थॉट प्रोसेसमध्ये ठेवणार आहे. तुम्ही थॉट प्रोसेस फक्त अनालाइज करायचा विचार करा, तुम्हाला लक्षात येऊन जातील की गोष्टी काय इम्पॅक्ट करतायत तुमच्या लाईफमध्ये.
ठीक आहे. तर सभासदांचा फक्त एकच विचार असतो की माझ्या मुलीचं लग्न आहे, माझ्या मुलीच्या लग्नासाठी पाच वर्षानंतर मला जवळपास पाच लाख रुपये लागणार आहेत, दहा लाख रुपये लागणार आहेत, ते मी ऊसातनं उत्पन्न करू शकतो. माझा मुलगा आत्ता दहावीमध्ये आहे, तो बारावीनंतर इंजिनिअरिंग कॉलेजला जाणार आहे, त्यासाठी जी फी लागणार आहे ती फी मी ऊसातनं उत्पन्न करू शकतो. आणि जर तुम्ही त्या लेवलनं विचार केला तर तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो, दोन हजार एकोणीसपासनं जे इन्फ्लेशन आहे, जे महागाई वाढली आहे, त्या महागाईनुसार ट्वेंटी पर्सेंट पण भाव नाही भेटला आहे आपल्याला, वीस पर्सेंट पण भाव नाही भेटला आहे आपल्याला. प्रॅक्टिकली तुम्ही फक्त एकच गोष्ट विचार करा की जर इन्फ्लेशन ॲडजस्टेड व्हॅल्यू चौतीसशे रुपयाची दोन हजार पंचवीसमध्ये चार हजार सहाशे ते सातशे रुपये आहे, तर नियरली अबाउट तुमचं एक हजार रुपयाचं नुकसान पर टनामागे झालेलं आहे. आणि एक हजार रुपयाचं पर टनामागे नुकसानचा अर्थ काय आहे? वार्षिक तुमचं एक लाख रुपयाचं नुकसान झालं आहे जर तुम्ही शंभर टन ऊस एका एकरामधनं किंवा दीड एकरामधनं प्रोड्यूस करत असाल तर. याच्यामधनं पिढ्या बर्बाद होतात. आता पिढ्या कशा बर्बाद होतात हे मी तुम्हाला सिम्प्लिफाय करतो की जर तुमचा मुलगा पाचवीमध्ये आहे आणि तुम्हाला शंभर एक हजार रुपये टनापाठीमागं किंवा शंभर दोनशे रुपये टनापाठीमागं भाव मिळत आला आहे दोन हजार एकोणीस नस पासून, तर तुमचा मुलगा जिल्हा परिषदमध्ये शिकला नसता किंवा तुमचा मुलगा एखाद्या नॉर्मल कॉन्व्हेंटमध्ये शिकला नसता. तुमचा मुलगा दोन हजार एकोणीसला nearly about thirty forty thousand रुपीजमध्ये पोद्दार इंटरनॅशनलसारख्या ठिकाणी किंवा डी डब्ल्यू पी एससारख्या ठिकाणी शिकला असता आणि जवळपास सात वर्ष निघून गेलेत. त्या मुलाची पाचवी ते दहावी जी आहे ना ती सगळी एका कॉन्व्हेंट स्कूलमधनं झाली असती आणि तुमचा मुलगा एस एस सी बोर्डच्या मुलांना टक्कर देऊ शकला असता. हे नुकसान तुमचं झालं आहे, सभासदांचं झालं आहे. आता याच्यामध्ये आणखी एक ॲनालिसिस जर तुम्ही करायला गेला ना तर दर वर्षा पाठीमागं मी म्हणतो इन्फ्लेशन ॲडजस्टेड, इन्फ्लेशन महागाई आहे गाईज, तुम्ही समजून घ्या ही गोष्ट, तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला सगळं काही लक्षात येईल. दोन हजार एकोणीसमध्ये जर इन्फ्लेशन ॲडजस्टेड व्हॅल्यूनुसार जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं, एक वर्षापाठीमागं तुमचं पंचवीस हजार रुपयाचं नुकसान होतं, नेक्स्ट वर्षाला तुमचं सदतीस हजार रुपयाचं नुकसान होतं, नेक्स्ट वर्षाला तुमचं सत्तर हजार रुपयाचं नुकसान होतं, नेक्स्ट वर्षाला तुमचं नियरली अबाउट एक लाख रुपये नुकसान होतं आणि नेक्स्ट टू नेक्स्ट वर्षाला दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं नियरली अबाउट एक लाख तीस हजार रुपये पर हंड्रेड टनापाठीमागं नुकसान झाले. पाच वर्षाचं कॅल्क्युलेशन केलं, पाच लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. पाच लाखामध्ये तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न करायला गेला असताना कार्यालय जरी नसतं घेतलं आणि मुलीला एखादी चांगली सोनं नाणं करून दिलं असताना तर त्या मुलीचं भलं झालं असतं. पण हे सगळं भलं फक्त एकाच गोष्टीमध्ये नाही झालं, कारण की इन्फ्लेशन ॲडजस्टेड रेट काय असतो ना, हा रेट संचालकांना कळतो नाही कळतो मला नाही माहिती आहे, पण त्यांनी सभासदांना याचा फायदा झाला पाहिजे याचा विचार बिलकुल नाही केला. म्हणून छत्तीसशे काहीतरी रुपये आहे ना ते दोन हजार पंचवीसशेमध्ये आहे.
तर दोन हजार पंचवीसमध्ये छत्तीस रुपये काहीतरी भाव दिला असेल ना, तर ती शेतकऱ्यांची थट्टा आहे, सभासदांची थट्टा आहे. या गोष्टीमधनं तुम्ही विचार केला पाहिजे. तुमच्या मुलीचं शिक्षण, मुलाचं शिक्षण, तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न, तुमच्या त्या मुलाचं एक भवितव्य, पाचवीपासून दहावी हा एक बेस असतो. तुमचा मुलगा जर प्रायव्हेट एखाद्या चांगल्या स्कूलमध्ये शिकला असता तर तुमच्या मुलाचं भवितव्य एकदम कम्प्लिटली डिफरंट झालं असतं. की कंप्लीट जनरेशन बर्बाद झाली आहे या सात वर्षामध्ये, एक कंप्लीट जनरेशन बर्बाद झाली आहे. आणि हे जे बर्बाद झालेली जनरेशन आहे ती मुलं लॅक ऑफ नॉलेजमुळं कुठल्या तरी चुकीच्या ठिकाणी जातील, चुकीच्या इंजिनिअरिंग कॉलेजला जातील, कम्पीट नाही करू शकणार आहेत ती मुलं. आपल्या सभासदांची पोरं जी आहेत ना ती बाहेरच्या मुलांसोबत कम्पीट नाहीत करू शकणार आहेत. तुम्हाला हा विचार करता आला पाहिजे म्हणून मी ही व्हिडिओ बनवली आहे. मी पूर्ण व्हिडिओमध्ये कोणत्याही पॅनलला सपोर्ट करा नका करू अजिबात नाही बोललो. माझं म्हणणं फक्त एकच आहे की शेतकऱ्याने विचार केला पाहिजे की जर माझ्या मुलीचं लग्न आहे तर मुलीच्या लग्नासाठी पाच वर्षानंतर मला जो खर्च लागणार आहे तो ऊसातनं उत्पन्न होईल का, आणि जर होणार असेल तर तो त्याला कोण देईल? आणि याचं उत्तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या की कोण सगळ्यात जास्त भाव देऊ शकताय. त्यामुळं मित्रांनो लक्षात घ्या, परवा इलेक्शन आहे. इलेक्शनमध्ये माझं म्हणणं फक्त एकच आहे की मी माळेगावचं जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्या इंजिनिअरिंग कॉलेजमधनं पासआउट झालेलो मुलगा आहे. अनुभव आहे मला की मी अण्णा साहेब या सगळ्यांनी जी संस्था उभा केली होती त्या संस्थेतनं पासआउट झाल्यानंतर ना या लेवलपर्यंत पोहोचलो आहे. मला वाटतं की सभासदांची मुलं जी आहेत ना ती त्या लेवलला पोचली पाहिजेत आणि त्यासाठी भाव सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि गुजराती लँग्वेजमध्ये जर सांगायला गेलं ना मित्रांनो, भाव भगवान आहे, भाव देव आहे. जो भाव तुम्हाला मिळणार आहे ना तोच देव आहे. मग जो भाव देणार आहे तो आपल्यासाठी दैवत का नसला पाहिजे? पाच वर्षामध्ये जर भाव नसेल भेटला, नवीन कुणाला तरी संधी द्या. माझं म्हणणं तर आहे मित्रांनो, दोन हजार एकोणीसला चौतीसशे रुपये भाव दिल्यानंतर ना अण्णांनी दैवत्व पण जे आहे ना ते सिद्ध केलं होतं. मित्र, जात पात, नाती गोती, पॅनल टू पॅनल कशाचाही विचार करू नका मित्रांनो. फक्त आणि फक्त किटली सहकार बचाव शेतकरी पॅनल जे आहे त्या किटलीवरती मतदान करा आणि तुमची एक पिढी बर्बाद होण्यापासून वाचणार आहे हे लक्षात ठेवा. जी पुढची पाच वर्ष असणार आहेत ना त्यामध्ये एखादा मुलगा पाचवी ते दहावीपर्यंत जाईल, भाव जर चांगला भेटला तुमचा मुलगा एखाद्या चांगल्या कॉन्व्हेंटमध्ये शिकणार आहे, तुमच्या मुलीचं चांगलं लग्न होणार आहे, तुमच्या मुला मुलींची इंजिनिअरिंगची मेडिकलची फी निघणार आहे. त्याच्यामुळे स्वतःचा फायदा बघा, कारण की पॉलिटिशियन्स कुणाचे सख्खे नसतात.
पॉलिटिशियन्स फक्त त्यांचा जो विचार आहे त्यावरती फोकस करतात, पण आमचे आदरणीय अण्णा हे पॉलिटिशियन नाही आहेत. सहकार महर्षी हा उगीचच कुणाला अवॉर्ड दिला जात नाही. यशवंतराव चव्हाण आणि वसंतदादा यांच्यानंतरनं जर सहकार वाचवण्याचं काम कुणी केलं असेल तर ते माननीय चंद्रराव कृष्णराव तावरे आमच्या अण्णांनी केलेलं आहे. आत्ता ही वेळ आली आहे, पंच्याऐंशी वर्षाचं योद्धा आहेत ते, पंच्याऐंशी वर्ष झालं तरी पण त्यांनी हार नाही मानली आहे. मग एक सभासद म्हणून ज्याच्या मुलीचं लग्न आहे, ज्याच्या मुलीचं मुलाचं शिक्षण आहे, एक पिढी तयार होतीये, त्यावेळेस तुम्हाला त्याचा विचार करणं भाग आहे. या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला समजल्या असतील तर ठीक आहे, नसेल समजल्या तर मला कॉल करा. माझ्या प्रोफाईलमध्ये माझा नंबर आहे, डायरेक्टली कॉल करा, मी तुम्हाला एक्सप्लेन करतो की तुमचं मागच्या सात वर्षामध्ये किती नुकसान झालं आहे ते. आणि हे जर नुकसान तुम्हाला टाळायचं असेल आणि सर्वात मोठं म्हणजे सहकार जर वाचवायचा असेल तर सहकार बचाव शेतकरी पॅनल जो आहे माननीय अण्णांचा आणि माननीय काकांचा, यावरती किटली चिन्हावरती पॅनल टू पॅनल मतदान करा. एकच दिवस आहे आपल्या हातामध्ये, फक्त बावीस तारखेचा एकच दिवस आहे. त्या एका दिवशी तुमचं मतदान चुकून देऊ नका. जर यावेळी आपण सक्सेसफुल झालो तर एक पिढी बर्बाद होण्यापासून वाचणार आहे. तुमच्या मुलांचं मुलींचं शिक्षण जे आहे, त्यांची लग्न जे आहेत ना, त्याच्यासाठीचा जो खर्च आहे, त्याच्यासाठी तुम्हाला जे कर्ज काढावं लागतं आणि कर्जाचं व्याज डबल फेडावं लागतं, हे सगळं तुमच्या हातामध्ये. त्यामुळं माझी कृपया करून विनंती आहे तुम्हाला, अण्णांच्या पॅनलला, सहकार बचाव शेतकरी पॅनलला किटली टू किटली मतदान करा. धन्यवाद मित्रांनो.